चोराडे मैदानाचा गट क्रमांक तेहतीस सुटला आणि आज भरपूर दिवसांनी आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंदकेसरी भारत आणि त्याच्यासोबत होता तो हरण्या. मित्रांनो, भारत भरपूर दिवसांनी पळला, त्याच्यामुळे प्रेक्षकांना आतुरता होती ती सप्तहिंदकेसरी भारत कधी पळणार. आणि मित्रांनो, आज भारतने खुला असा गटपास केला आहे या चोराडे ओपन मैदानामध्ये. तुफान असा स्पीड लागला होता गाडीला आणि खरंच भारतला पळताना बघताना खूप मजा येते मित्रांनो. मित्रांनो, डावीने उजवीने दोन्ही साईडने मित्रांनो जबरदस्त पळतो भारत. भारतचा आणि सुंदर या जोडीने मित्रांनो काल गाजवला आहे आणि आजसुद्धा मित्रांनो त्याच जोशात आपला भारत पळताना दिसला. ही गाडी आता सेमीपात्र झाली आहे. सेमीला नक्की कोणत्या सेमीत ही गाडी पळेल हे व्हिडिओमार्फत तुम्हाला अपडेट येईल. सप्तहिंदकेसरी भारत आणि हरण्याचं खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.